हॅलो, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही आता इथं बघू शकता, मी इथं आज खूप दिवसानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच सगळ्यांनी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, मी तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी जॉबवरून ज्यावेळेस घरी येते त्यावेळेस मला घरी काय काय कामं असतात आणि किती असतात. तर याच्यासाठी मी आता इथे वांगी वगैरे कट करून घेतलेले आहे आणि आता मी इथे भरीत वगैरे बनवणार आहे. तर इथे मी वांगी कट करून ठेवली आणि भाजीची कढई सकाळीचं भाजी होती ना तिच्यात, आणि नंतर मिस्टरांनी दुपारून पिठलंही बनवलं होतं वाटतं त्यांच्यासाठी. तर मी ते पिठलं वगैरे एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि आता एक कढई वगैरे घासून ना मी मस्तपैकी तिच्यामध्ये ही जी कट केलेली वांगी आहे ना ती टाकणार आहे. आणि मग हे आज आणि कशा प्रकारे भाजी बनवते तुम्ही नक्की बघा. तर तुम्ही इथं बघू शकता, मी आता कढई वगैरे घासून ठेवलेली आहे आणि इथे एक पाहुणं पण आलेले आहे. मी तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर करेल. तर तो पाहुणा कोण आहे तुम्हाला नक्कीच कळेल. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी तुमच्यासोबत ना जास्तीत जास्त माझे लाईफविषयी व्हिडिओ किंवा म्हणजे माझे जे व्हिडिओ आहे कंटिन्यू मी ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अपेक्षा करते की तुम्हाला माझे व्हिडिओ नक्कीच आवडणार आणि प्रयत्न करेल मी तुम्हाला आवडेल असा बनवण्याचा. तर बघू आता काय होतं काय नाही. तर आता इथं कढई वगैरे घासली, धुवून ठेवली आणि मी कशा प्रकारे भरीत बनवते, तुम्ही कशा प्रकारे बनवतात नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, तर आता इथं चालू होतं माझं, कढई वगैरे घासली, आता तापायला ठेवली आणि इथं जे काही थोडंसं पडलेलं होतं ते मस्त कट करून ते साफ करून घेतलं आणि बाकीचं जे काय आहे मी ते बनवणार आहे स्वयंपाक. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि काय झालं आहे माहिती का, मी आता मागे ना जवळजवळ आता मला 1.5 महिना होत आलेला आहे. मागच्या जूनमध्ये मी एक जॉब जॉईनिंग केलेला आहे. तर मी जॉब जॉईनिंग केला तर आता इथं जवळजवळ महिना होत आलेला आहे की माझ्याकडनं एकही व्हिडिओ अपलोड होत नाही. पण मी आता असं ठरवलं होतं की काहीतरी करून काहीतरी कोण हे टाकायचं. तर तुम्ही इथं बघू शकता, मी नेमकंच वांगी कसायला टाकले आणि पिल्लू बघू शकता कुठे येऊन बसला. डायरेक्ट तो त्या किचन कट्ट्यावर चढून बसला. म्हटलं अरे उठ, म्हटलं मला काम करू दे म्हटलं, एक तर किचन थोडंसं छोटं आहे आणि तिथं काही काम उरकत नाही, सुचत नाही, काही नाही. एका साईडला इथं टोपला आहे, इथं बघू शकता कसा तो मध्ये मध्ये चमचेगिरी करतोय. बरोबर आहे, असं नुसतं मध्ये बच बच काय ना काही काय ना काही करत राहतो. मी त्याला थोडी बोलत होती तर लगेच तो म्हणायचा असं तसं. म्हटलं नाही, चटका लागला, काही झालं. आता मी एकतर थकलेली आहे, मी माझ्या गडबडीमध्ये सगळं स्वयंपाक बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये एक पाहुणे पण आलेले आहे, तर मी तुमच्यासोबत ते पाहुणे शेअर करणार आहे. तर आज मी फक्त भरीतच वगैरे बनवणार होते. आज म्हटलं थोडंसं चमचमीत भरीत बनवावं, तर बघू आजचं भरीत कसं होत आहे. तर आता इथं वांगी वगैरे मस्तपैकी कसून घ्यायची आहे मला. तर तुम्ही कशा प्रकारे बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता मी इथं जॉबवरून आली, अजून माझं भरपूर असं काम बाकी आहे. बापरे, काय सांगू आता तुम्हाला. भरपूर असतात, पण मग ते व्यक्त कसे करायचे कधी, किंवा माझा वेळ, कामाचा टाईम भरपूर आहे ना, घरी येते 8, 8:15, 8:30 होऊन जातात मला, बरोबर आहे. आणि परत तिकडनं आल्यावर मी आधीच ऑलरेडी कामाला एवढी जाम थकलेली असते, एवढी जाम थकलेली असते की मी सांगू नाही शकत की किती म्हणून. एवढं जाम लगे मला असं एकदम मानसिक एक मी मनाने नाही पण शरीराने नक्कीच थकते, हे तर कन्फर्म आहे, कारण की लोडच तसा आहे कामावरती, बरोबर आहे. आता जाऊ द्या, काम तर कुठेही करावंच लागणार आहे त्यांनी आपल्याला. पण बरं वाटलं जॉब म्हणतात ना, आणि कारण की मला ना कामावर जाऊन एवढं छान वाटते, कारण की माझ्या डोक्यात कसल्याही प्रकारचे विचार नसतात किंवा कसल्याही प्रकारचं टेन्शन नसतं. आणि आता मी जॉबला लागलेली आहे. माझा थोडाफार जो काही पेमेंट आला तर तो आमच्या घरातल्या ज्या काही मूलभूत गरजा आहे आम्ही त्या हे करण्यासाठी यूज करत आहोत, बरोबर आहे. तर आता मी माझा मागचा एक पेमेंट आलेला आहे, तर मी तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. तर मागच्या 13 दिवसाचा माझा पेमेंट झाला होता 3250 रुपये हा माझा पेमेंट झालेला आहे. तर त्याच्यातल्या मी जवळजवळ 200 ते 300 रुपयेच फक्त खर्चले असतील. पिल्लूला एक टाईम भेळ, 2-3 टाईम पाणीपुरी आणि असंच त्याला किरकोळ थोडंसं खाण्यासाठी आणलं होतं. आता मी एक दिवस ना खूप छान अशी रेसिपी करून बघणार आहे, तर तुम्ही ना नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, तर अशी आहे माझी साधी सिंपल लाईफ. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तर व्हिडिओला बोला बोला, नमस्कार नमस्कार, बोला. माझं असं सिम्पल जीवन आहे बरं का, सिम्पल जीवन, एकदम लाईट बीट. Okay okay. तर काय चाललंय बाकी? मला माहिती आहे तुमचं काही नाही चालणार. मला सांग, तूच तुझं सांग म्हणाल, आमचा कशाला विचारतेस तू, तू तुझं सांग मला पटापट पटापट पटापट.
माझा ना इथे स्वयंपाकच चालू होता, तर इथे ना पिल्लूची मध्ये मध्ये अशी गडबड चालू होती, तुम्ही बघू शकता. मी इथं एका साईडला वांगे वगैरे कसून घेतले, एका साईडला पीठ मांडून घेतलं आणि बाकीचं जे काही कांदा वगैरे कट करून इथं पुढची भाजीची तयारी करत होती. तर आता इथे भाजी वगैरे तयार करून झालेली आहे. आता इथं मला करायचे आहे चपात्या. आणि इथे ना फोनमध्ये स्टोरेज फुल झालेलं होतं की काय काय माहिती, तर त्यामुळे ना सारखं चालू बंद चालू बंद चालू बंद चालू बंद होऊन होऊन असं फोन चालायचा. पण मग मी एकदा आपण कसं एकदा व्हिडिओ लावला आपल्याला वाटतं चालू आहे आणि मग नंतर कधी तर लक्ष दिलं की असं वाटतं अरे कधी बंद झाला, आणि तो कधी बंद झालेला असतो हे काही कळतच नाही. तर मग मी परत एकदा मागे वळून बघितलं तर इथे मला व्हिडिओ बंद दिसला. तर मग मी परत फोन चेक केला तर म्हटलं काय झालं, तर बघते तर काय, तर त्या फोनचं स्टोरेज फुल झालेलं होतं. कारण की आता मी जे काही मागे व्हिडिओ काढलेले होते तर ते त्या म्हणजे असल्यामुळे ना खूप स्टोरेज झालं. आणि आता मी हा जो संध्याकाळचा माझा तुमच्यासोबत जो ब्लॉग शूट करत आहे तर त्याचं पण एक स्टोरेज होतंच ना, त्याच्यामुळे ही गडबड चालू होती. मग म्हटलं जाऊ द्या, आता जेवढं झालं तेवढं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि माझं संध्याकाळचं पूर्ण रुटीन कसं असतं मी हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिच्यामध्ये एक तुम्हाला न्यूज पण सांगितलेली आहे, तर ती न्यूज तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. इथे ना आज माझा भावाचा फोन आला होता की ताई मी येत आहे घरी. तर मग मी त्याला म्हटलं की तू ये म्हटलं, मी आवरून ठेवते म्हटलं. मग इथं मी स्वयंपाकाला लागली होती, म्हणे ताई मी येणार आहे, तू जेवण बनवून ठेव, तू घरी आली की नाही आली. मी नेमकीच घरामध्ये आली आणि त्याचा मला फोन आला की ताई तू कुठे आहेस. म्हटलं मी आत्ता घरी आली. म्हणे मी घरी येतोय. म्हटलं ये. तर म्हटलं आता चला भाऊ येत आहे तर काहीतरी बनवावं लागेल, नाही तर आम्ही दोघं असतात काहीतरी खिचडी बिचडी टाकून थोडंसं खाऊन ॲडजस्ट करावं लागतं. आणि आता मी हा ब्लॉग ना जवळजवळ सव्वा बारा वाजता, 12 वाजून 18 मिनटं झाली त्यावेळेस एडिट करत आहे. आणि हा ब्लॉग तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल हे काही मला माहिती नाही आहे, पण मग मी नक्की तुमच्यासोबत ना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करत जाईल. मला ना हे 2 ते 3 वेळेस झालेलं आहे माझ्यासोबत. ज्यावेळेस माझी म्हणजे व्हिडिओची लेंथ वाढायला येते त्यावेळेस ना काहीतरी असं घडलेलंच आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी पण असंच झालेलं होतं. माझा व्हिडिओ ग्रो व्हायला म्हणजे माझं चॅनल ग्रो व्हायला लागलं आणि त्याच्याचमध्ये मी जॉब जॉईनिंग केला होता. यावेळेस पण तसंच झालेलं आहे, फक्त त्यावेळेस माझा 1700 वॉच टायमिंग होता आणि ह्यावेळेस माझा डायरेक्ट फायनली 3000 वॉच टायमिंग आहे. तर आता हे चॅनल तर मला आता कोणत्याही कंडिशनमध्ये हातातून जाऊ द्यायचं नाही आहे, पण मी तुमच्यासोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करत जाईल आणि तुम्ही पण माझ्या व्हिडिओंना सगळ्यांनी सपोर्ट करा. खरंच मला बघू द्या की यूट्यूबमुळे आपली लाईफ चेंज होती का, खरंच हे होतं का, का काहीतरी मोठ्या व्यक्तींचा म्हटल्यापेक्षा किंवा काही कशामुळं खरंच ह्या यूट्यूबमध्ये सक्सेस आहे का, मला हे एकदा चेक करायचं आहे. आणि म्हणतात ना की जगात कोणतीच गोष्ट अशी नाही की ती मिळत नाही. जगात प्रत्येक गोष्ट अशी आहे की ती मिळवता ती, फक्त त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आता मी नाही का एक जॉब जॉईनिंग केला आहे तर मी त्याला कंपल्सरी कंटिन्यू करत आहे. तर मला अपेक्षा म्हणजे मी जेवढं कष्ट करेल तेवढं तर मला नेमकंच फळ मिळणार आहे, बरोबर आहे. तसं हे यूट्यूबचं असेल, पण काय करू, माझा जॉब, माझं घरचं आणि यूट्यूब चॅनलचं नाही होते, तरी पण मी तुमच्यासोबत डेली लाईफ शेअर करायचा प्रयत्न करेल. आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर जे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत जावा आणि रोज आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा, जेणेकरून तुम्हाला माझं रोजचं मी माझं डेली लाईफ कसं जगते, कसं हँडल करते, कसं मॅनेज करते किंवा तिच्यात कोणकोणते प्रॉब्लेम येतात, कोणकोणते प्रॉब्लेम मी कसे सॉल्व करते किंवा बरोबर आहे, तर मी हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आशा करते तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ थोडासा चांगला वाटला असेल किंवा माझं संध्याकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटू पुढे, तुम्ही पण असेच कनेक्ट होत राहा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. तर ते स्वयंपाक झाला, जेवण झालं, ही कपडे होती धुवायची, तर मी इथे कपडे धुवून टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता एवढी. आणि इथे खाली खुर्चीवरती पण ठेवलेली आहे. आणि मस्तपैकी नंतर मग मी ते टोपल्यावर भांडे वगैरे घासली, पूर्ण किचन घासून काढलं, गॅस घासून काढला, तुम्ही इथं बघू शकता.
पूर्ण स्वच्छ गॅस वगैरे घासून घेतला, पूर्ण किचन कट्टा घासला, स्टाईल घासली आणि एवढी टोपलंभर भांडी होती ती पण मी घासून घेतलेली आहे. डायरेक्ट भांडी शीक लागली होती मग त्या भांड्यांची, एवढं भांडी होती पडलेली. तर चला भेटूच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय.